या व्हिडिओमध्ये अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी काही शब्द, अक्षर आणि उलटसुलट अक्षरे दिलेले आहेत. तर अर्थपूर्ण शब्द बनवा, डोके चालवा. भ आ र, भ आ र. अर्थपूर्ण शब्द आहे आरंभ. पुढील अक्षरे आहेत उलटसुलट. The आ न, the आ न. आनंद. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा आणि या उत्तरे कमेंटमध्ये लिहा. श का आ, श का आ, आ का श. ह लो ई क, ह लो ई क, ह लो ई क. अर्थपूर्ण शब्द आहे ई ह लोक. पुढील शब्द बनवा. ड ब धो ओ ड ब, ड ब धो ओ ड ब. अर्थपूर्ण शब्द बनवा, कमेंटमध्ये लिहा. तर याचं उत्तर आहे ओबड धोबड, ओबड धोबड. पुढील शब्द बनवा. अक्षर आहेत तमा इम, तमा ई म. अर्थपूर्ण शब्द कमेंटमध्ये लिहा. तर उत्तर आहे इतमाम. अर्थपूर्ण शब्द बनवा आणि शब्द संपत्ती वाढवा. पुढील शब्द आहे हा सम प उलट सुलट अक्षरे आहेत. उ हा सम प उ र या उलट सुलट अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द कमेंटमध्ये लिहा. तर याचं योग्य उत्तर आहे उपसंहार. उपसंहार. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. उलट सुलट अक्षरे आहेत. उसना पा, उसनापा यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा, शब्द संपत्ती वाढवा. तर योग्य उत्तर आहे उपासना. उपासना. पुढील शब्द बनवा. अक्षरे आहेत उलट सुलट. न उद्या, न उद्या. तर याचं योग्य उत्तर आहे उद्यान. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. अक्षर आहेत उ र उरु ता, उरुता, उरुता. अर्थपूर्ण शब्दाचं उत्तर आहे उतारू. उतारू. हा प उ स, हा प उ स, हा प उ स. तर उत्तर आहे उपहास.